कार्य प्रशिक्षण योजना, बेरोजगार तरुणांसाठी सुरू करण्यात आलेली मोठी योजना. पण आता याच योजनेवर गैरव्यवहाराचे ढग दाटले आहेत. नाशिकमध्ये या योजनेअंतर्गत बेरोजगारांऐवजी शिक्षण संस्थेतील कार्यरत कर्मचाऱ्यांच्या खात्यात पैसे वळते झाल्याचा मोठा घोटाळा समोर आला आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी हा गंभीर मुद्दा विधानपरिषदेत उपस्थित करताच सरकार हादरले आहे. कौशल्य रोजगार व उद्योजकता विभागाने मराठा विद्या प्रसारक संस्थेशी संपर्क साधला असता, बेरोजगारांच्या नावावर पैसे जमा होण्याऐवजी आधीच नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांची नावे या योजनेत समाविष्ट केल्याचे उघड झाले. हे प्रकरण समोर आल्यानंतर संस्थाचालकांनी जबाबदारी झटकत सरकारी यंत्रणेकडे बोट दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र, गैरव्यवहार स्पष्ट झाल्यानंतर सरकारने संस्थेला नोटीस बजावत कठोर कारवाईचे संकेत दिले आहेत. या योजनेत आपले या योजनेत झालेल्या गैरव्यवहारामागील मास्टरमाइंड कोण आणि बेरोजगारांचे आणि बेरोजगारांचे हक्क डावलून लाभ उठवणाऱ्या दोषींवर कारवाई होणार का, याकडे आता संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.